Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती संदर्भात अनेक घडामोडी सध्या आपल्याला घडताना दिसत आहे. अनेक पत्र त्या ठिकाणी प्रशासनाकडनं दिल्या जात आहे, अनेक क्लॅरिफिकेशन त्या ठिकाणी दिल्या जात आहे, परंतु मूळ जे प्रश्न आहेत त्या मूळ प्रश्नावरती अजूनसुद्धा प्रशासनाकडनं क्लॅरिफिकेशन दिलं नाही किंवा सांगितलं गेलं नाही. ते म्हणजे प-, पदे ही किती पदे त्या ठिकाणी राज्यामध्ये भरली जाणार आहेत आणि माध्यमवाद जे सुरू आहे त्यामध्ये माध्यमाला प्राधान्य दिलं जाणार आहे की गुणवत्तेला न्याय मिळणार आहे, ह्या दोन्ही प्रश्नाचे उत्तर अजूनही सामान्य अभियोग्यताधारकांना कळालेले नाही आहेत. परंतु एक गोष्ट निश्चित आहे की शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये हे जे काही सध्या सुरू आहे, म्हणजे अभियोग्यताधारक असतील, प्रशासन असेल, यामध्ये जे फूट पाडण्याचं प्र त्या ठिकाणी सुरू आहे, अनेक गोष्टी घडत आहे. मला त्याबद्दल मी ह्याच्यावरती आता बोलणार नाही, परंतु मुलांनाही कळतं की नेमकं काय घडतं आहे सध्या. मूळ प्रश्न अजून असा आहे की सध्या एक पत्र त्या ठिकाणी प्रशासनाकडनं व्हायरल झालेलं आहे, ज्यामध्ये साडे अकराशे जागा ह्या त्या सॉरी साडे अकराशे संस्थाने पवित्र पोर्टलला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. परंतु ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्या नेमक्या जागा किती येणार आहे हा सुद्धा प्रश्न अनेक अभियोग्यताधारकांना आहे. मला प्रश्न हा पडतो की एक लाखाच्या वरी ह्या राज्यामध्ये संस्था आहेत आणि त्यामध्ये फक्त अकराशे संस्था ह्या पोर्टलला आल्यात. नेमकं याच्यामध्ये अपयश कोणाचं आहे, संस्थेचं आहे की प्रशासनाचं आहे, हा सुद्धा विचार करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. परंतु एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, काल संभाजीनगरला आमचे एक मित्र भेटले आणि ते ज्यांच्या संस्थेची जाहिरात त्या ठिकाणी द्यायची होती तर त्याला अप्रुव्हल प्रशासनाकडनं देण्यात आलेलं नाही आहे. त्याच्या तांत्रिक अडचणी सांगून त्यांच्याकडे जागा वॅकंट होत्या. काही ठिकाणी कारणं असे दिले जात आहे की समायोजन झालेलं नाही आहे, समायोजन झाल्याशिवाय त्या जागेला ते अप्रुव्हल देत नाही आहेत, त्या संस्थेला अप्रुव्हल देत नाही आहेत. आणि मग अप्रुव्हल न दिल्यामुळं काय झालं की अनेक संस्था ह्या पवित्रला यायच्या होत्या परंतु त्या आलेल्या नाही आहेत. आता एस बी सारखी एवढी मोठी संस्था आहेत, मागच्या वेळेस त्याने सतरा जागा जवळपास मला वाटतं उच्च माध्यमिकच्या दिलेल्या होत्या, त्यापेक्षा जास्त. तर देवगिरी असेल, देवगिरीचे मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ असेल संभाजीनगरचं, देवा विवेकानंद असेल, एवढ्या मोठ्या संस्था आहेत, एवढ्या मोठ्या संस्था असतानासुद्धा त्यावरती एक पोस्ट अजून साधी खाली नाही आहे, एक पोस्ट जागासुद्धा तिथे त्या ठिकाणी दाखवली गेली नाही आहे. फक्त संभाजीनगरला एक संस्थेने त्या ठिकाणी आपली नोंद म्हणजे केलेली आहे, म्हणजे जिल्ह्यामधून फक्त एक नोंद जाते. याचं अपयश कोणाचं आहे, संस्थेचं आहे का प्रशासनाचं आहे? ती माहिती घेतल्यानंतर लक्षात आलं की समायोजन समायोजन हे आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होतं, परंतु प्रशासनाकडनं ते झालं नाही. मागच्या वेळी संभाजीनगरमध्ये माध्यमिक जे माध्यमिकचे शिक्षकांचं अतिरिक्त झाले होते त्यांचं समायोजन त्या ठिकाणी कॅम्प घेऊन करण्यात आलं, परंतु प्राथमिकच्या जे समायोजन ते समायोजन अजूनही झालेलं नाही. त्यांचं समायोजन हे दर पंधरा दिवसानं महिन्यानं एखाद्या शिक्षकाला की त्याचं महिन्यानं त्याला समायोजन केलं जातं, पंधरा दिवसानं होतं, चार दिवसानं होतं. समायोजन कोणाचं होतं आणि कोणाला मनपसंतीची शाळा मिळते याबद्दलची खात्री मी जे काही हे व्हिडिओ बघत असतील त्यांनी जाऊन करावी. इथे कशा पद्धतीनं समायोजन केलं जातं, समायोजन कोणाचं होतं हे सगळ्यांना त्या ठिकाणी प्रशा माहिती आहे. मग मला एक गोष्ट सांगा की समायोजन हे कॅम्प घेऊन एका वेळेसच केलं गेलं नसतं का? आणि त्याचमुळं काय झालं आहे की पवित्र पोर्टलला त्या ठिकाणी अनेक जागा येणार होत्या, त्या आल्या नाही आहेत. ही परिस्थिती फक्त संभाजीनगरची नाही आहे, तर राज्यामध्ये अशीच परिस्थिती वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ही सेम परिस्थिती आहे. त्यामुळं फक्त साडे अकराशे जागा ह्या पवित्र पोर्टलला संस्थेच्या दिसत आहेत. मग याच्यामध्ये प्रशासन म्हणतं की आम्ही काम करतो, दिवस रात्र आम्ही काम करतो, सहा महिने आमचे बिंदू नामावलीसाठी गेले. मग एवढे जर तुमचे दिवस गेलेले असतील, एवढे जर तुम्ही काम केलं असेल तर हे क्षुल्लक क्षुल्लक कारणं किंवा हे जे काही क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी होत्या ह्या का नाही करता आल्या, जेणेकरून पवित्र पोर्टलच्या जागा त्या ठिकाणी संस्थेच्या वाढल्या असत्या, परंतु त्या वाढलेल्या नाही आहेत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगितलं. बरं, त्याच्यामध्ये सुद्धा प्रशासनाकडनं याच्या आधी कधीच अपडेट दिले गेले नाही, परंतु ज्यावेळेस आम्ही त्यांच्या चुकावरती बोलायला सुरुवात केली त्यावेळेस आता क्लॅरिफिकेशन देण्याचं काम त्या ठिकाणी कार्यालयाकडनं करण्यात आले आणि कार्यालय त्या ठिकाणी करतं आहे. आता मी कालचं एक प्रेस नोट होती, तिथं दोन दिवसाआधीची प्रेस नोट आहे, मला वाटतं मी व्हिडिओ बनवला त्यामध्ये जे मुद्दे मांडले होते त्यावरती ती प्रेस नोट होती. त्याच्यामध्ये अनेक मुद्दे मी उपस्थित केलेले होते, त्याच्यावरती क्लॅरिफिकेशन आलं, परंतु त्या क्लॅरिफिकेशनवर सुद्धा माझ्याकडे अनेक मुद्दे आहेत की ज्यावरती मी उपस्थित करू शकतो आणि ते सुद्धा लिगली पद्धतीने, परंतु मी त्यावर आता बोलणार नाही. मी हेही सांगितलं की मी जिथं बोलायचं तिथं शंभर टक्के ते बोलणार आहे. त्यावरती अनु आणखीन एक काल पत्र आलं ज्यामध्ये बघितलं की आजची कारवाई त्यांनी दिलेली आहे की एक तेरा दहा तेवीसनुसार साधन व्यक्तीसाठीचे रिक्त पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेतला, त्यामुळं सद सदरचा बदल मी अर्ध्यातून वाचतो आहे, सदर बदल बदल दिनांक करण्यास दिनांक तीस तारीखपर्यंत कारवाई करण्याचे सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. वरील दोन्ही प्रकारच्या जाहिरातीची कारवाई पूर्ण करण्यासाठी आज दिनांक म्हणजे एकतीस तारखेच एकतीस एक रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आढावा घेण्यात आला व त्यातील मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी संस्थेच्या जाहिरातीमध्ये दुरुस्त्या होत्या त्या देखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या व जाहिरातीची त्यांच्या स्तरावरील कारवाई दिनांक दोन पर्यंत पूर्ण करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या की दोन तारखेपर्यंत त्या ठिकाणी जाहिराती आपल्याला दिसणार नाही आहेत, म्हणजे दोन तारखेच्या नंतरच आपल्याला त्या जाहिराती येतील, साधारणतः सोमवारपर्यंत जाहिराती येतील असं प्रशासनाचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि शंका समाधान पण त्यांनी दिलेलं आहे की त्यामध्ये सेमी इंग्रजी शाळे साठी डी एड इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे.
त्याचप्रमाणे सहा ते आठ सहावी ते आठवी गटातील पदासाठी आवश्यक अर्हता डी एड सह बी एड अर्हता धारण करणारे उमेदवार त्या ठिकाणी पात्र आहेत असं त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे सेमी इंग्रजीसाठी. हा. आणि जाहिराती अंतिम करण्याची कारवाई या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिरातीची मुलाखतीशिवाय पदभरती व मुलाखतीचं पदभरती प्रकारात पाहावयास मिळतील. म्हणजे तुम्हाला दोन तारखेच्या नंतर त्या ठिकाणी जाहिराती येतील असं प्रशासन म्हणत आहे. परंतु मी काही मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले होते की संस्थेच्या जाहिराती का आल्या नाही, कारण अनेक संस्था अशा होत्या, एस बी सारखी संस्था आहे संभाजीनगरला, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, विवेकानंद आहे, वसंतराव नाईक आहे, अनेक मोठ्या संस्था आहेत ज्यामध्ये भरपूर जागा रिक्त आहेत, परंतु त्या संस्था आल्या नाहीत. महाराष्ट्रात मोठमोठ्या संस्था आहेत ज्यांच्या हजार शेकडो पदं रिक्त आहेत, परंतु त्या संस्था पोर्टलला आल्या नाहीत. याचं कारण त्या ठिकाणी प्रशासनानं तपासावं, काय चुका झाल्या ते बघावं, कारण लाख एक लाखाच्या वरती संस्था असताना फक्त अकराशे संस्था पोर्टलला येतात. यामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या कशामुळं आल्या नाहीत त्यावरती मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवल, त्यावरती पूर्ण जी माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल की प्रशासनाच्या सुद्धा त्याच्यामध्ये काय चुका आहेत आणि कशामुळे त्या जागा आलेल्या नाही आहेत. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की संभाजीनगरच्या जागा का आल्या नाहीत, तर काही लोकांचं समायोजनच झालं नाही आणि समायोजन झालं नाही त्यामुळं त्यांना अप्रूव्ह केलं नाही शिक्षण अधिकाऱ्याकडनं त्यांच्या रिक्त पदासाठी, तर अनेक संस्था आल्या असत्या. परंतु आज जर बघितलं तर एक पत्र शिक्षण अधिकारी कार्यालयातून त्या ठिकाणी काढलेलं आहे, कारण मी काल तिथे काही मुद्द्यावरती चर्चा केलेली होती आणि ते लक्षात आलं की समायोजन हे त्यांचा कॅम्प एका दिवशी होऊन ते समायोजन होणं अपेक्षित असताना ते आठ दिवसांना, दहा दिवसांना समायोजन, महिन्यांना समायोजन करायचे. तर आज एक पत्र व्हायरल झालेलं आहे, मी तुम्हाला ते तेही सांगतो त्याचा विषय काय आहे. तर दोन हजार बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेले शिक्षक समायोजन प्रक्रिया या कार्यालयाचे पत्र दिनांक पाच एकवीस चोवीस अन्वये दिनांक एक दोन चोवीस रोजी समायोजन प्रक्रिया आयोजित करण्यात आलेली होती. परंतु मराठा आरक्षण सर्वेक्षणाच्या कामानिमित्त शिक्षक कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आलेली असल्याने सदर अतिरिक्त शिक्षक समायोजन प्रक्रिया तीन दोन चोवीस रोजी स्थळ जे काही प्रादेशिक विद्या प्राधिकरण दिलेली आहे त्या ठिकाणी ते तीन वाजता होणार आहे. म्हणजे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन ते आत्ता करत आहे. मग मला सांगा, अतिरिक्त शिक्षकाचं समायोजन जर आत्ता झालं करत असतील तर एवढ्या दिवस का नाही केलं? जर केलं असतं तर त्या जागा आल्या नसत्या का? ही परिस्थिती मी फक्त संभाजीनगरची सांगितली, ही राज्यामध्ये अनेक जिल्हा परिषदेची आहे आणि यामुळे त्या जागा आलेल्या नाहीत, हे सुद्धा एक त्याच्यामधलं मोठं कारण आहे.
आणि ते अहवाल वगैरे त्या ठिकाणी दिलेला आहे, किती कोणाकोणा अतिरिक्त ठरले त्याची माहिती या ठिकाणी माझ्याकडे उपलब्ध आहे. ते पत्र आहेत, ते पत्र मी त्या ठिकाणी ग्रुपवरती सुद्धा शेअर करेल. परंतु एक गोष्ट निश्चित आहे मित्रांनो, की सध्या पदभरतीमध्ये मराठी माध्यमाच्या संदर्भात जे काही क्लॅरिफिकेशन दिलं जातं आहे ते विद्यार्थ्यांना माहिती आहे. साधन व्यक्ती संदर्भामध्ये जे काही गव्हर्नमेंटनं सांगितलेलं आहे, जे काही क्लॅरिफिकेशन दिलं आहे ते न पटण्यासारखं आहे. कारण साधन व्यक्तीचं कुठलंच पद नाही. पहिली सत् ऐंशी टक्के पदभरती, दहा टक्के कपात केली, त्यात साधन व्यक्तीच्या नावानं अजून कपात केलेली आहे. त्यामुळं शिक्षक भरती असं होऊ नये की मराठीमध्ये म्हण आहे की डोंगर पोखरून उंदीर काढणे, तर याच पद्धतीनं शिक्षक भरती ही मोठ्या ज्या घोषणा केलेल्या होत्या, मोठमोठ्या जागाची आमिष त्या ठिकाणी दाखवण्यात आलेली होती. एवढं असताना त्या ठिकाणी उंदीर मुलांच्या हातामध्ये मिळू नये, म्हणजे एवढ्या मोठ्या जागा दाखवत आहे, परंतु खरी परिस्थिती ही जागा जाहीर होतील आणि त्या माध्यमनिहाय जाहीर होतील, प्रवर्गनिहाय जाहीर होतील, त्यावेळेस लक्ष सगळ्यांच्या लक्षात येईल की नेमकं काय सुरू झालेलं आहे. आणि ज्यावेळेस त्या जागा येतील त्यावेळेस अनेक गोष्टी ह्या समोर आलेल्या असतील. बघूया जाहिरात नेमकी कधी येते. प्रशासनाला तर दोन तारखेच्या नंतर त्या ठिकाणी सांगितले की तीन चार तारखेपर्यंत जाहिरात येईल, आम्ही त्याचीही वाट बघतोय. परंतु जे न्यायिक मुद्दे आहेत ते न्यायिक मुद्दे आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के लढण्याचे प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. आणि आणखीन काही गोष्टी आहे की प्रशासन जे काही वाद विद्यार्थी आणि प्रशासनामध्ये सुरू आहे त्यामध्ये आप काही विद्यार्थ्यांना जवळ घ्यायचं, त्यांना माहिती द्यायची, या सगळ्या गोष्टी आमच्या लक्षात आलेल्या आहे. पण निश्चितपणे एक गोष्ट सांगतोय की संतोष मगर चौदा वर्षापासून काम करतोय, कधी त्या ठिकाणी हरलेला नाही आहे, शेवटपर्यंत हा लढलेला आहे. त्यामुळं योग्य वेळी जर या ठिकाणी प्रशासनही राजकारण करत असेल तर निश्चितपणे मी सुद्धा चौदा वर्षापासून समाजकारण म्हणजे विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी जे मला काही करता आलं ते मी शंभर टक्के केलेलं आहे. मी अजूनही विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांचे जे प्रश्न असतील, जे प्रश्न त्या ठिकाणी मला सोडवायचे असतील त्या प्रश्नासाठी मी कटिबद्ध आहे आणि शंभर टक्के त्यांच्यावरती लढणार आहे. प्रशासन चांगलं काम करेल, गव्हर्नमेंट चांगलं काम करेल तर निश्चितपणे त्यांचे त्या ठिकाणी आम्ही स्वागतही करू, त्यांचं अभिनंदनही करू. जसं सतरा अठरामध्ये पवित्र पोर्टलचं स्वागत केलं होतं, आम्ही वेगवेगळे मुद्दे त्या ठिकाणी मुद्द्यावरती गव्हर्नमेंटच्या सोबत राहिलो होतो, प्रशासनाच्या सोबत राहिलो होतो. वेळोवेळी तत्कालीन आयुक्त असतील त्यांना वेळोवेळी संघटनेची संघटनेच्या माध्यमातून जेवढं सहकार्य करायचं आम्ही शंभर टक्के सहकार्य केलं होतं. आम्ही एक कोऑर्डिनेशन ठेवण्याचं काम त्याही वेळेस केलं होतं विद्यार्थी आणि प्रशासनामध्ये. परंतु इथे कुठेतरी दरी निर्माण करण्याचं काम झालेलं आहे, दरी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी त्या ठिकाणी विद्यार्थ्यापर्यंत पोहोचत नाही आणि मेन संघटनेच्या माध्यमातून ज्या प्रश्न आम्हाला सोडवायचे आहेत ते प्रश्न प्रशासन सोडवण्यासाठी त्या ठिकाणी कटिबद्ध नाही असं आम्हाला वाटतंय. मी अजूनही विनंती करतोय की जे काही करायचं असेल ते विद्यार्थ्यांच्या हिताचं जे काही करता येत असेल ते आम्ही सोबत प्रशासनाच्याही सोबत आहोत, परंतु प्रशासनाने सुद्धा ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी आम्हाला विश्वासात घेऊन, विद्यार्थ्यांना विश्वासात घेऊन एवढंच करावं, एवढीच आमची त्या ठिकाणी विनंती आहे. आणि पुढील जी काही माहिती असेल ते निश्चितपणे आपण भेटूया. धन्यवाद.